नमस्कार मित्रांनो, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण बघूया 28 तारखेला आपण ज्या लेवल दिल्या होत्या त्या लेवल झालेत की नाहीत हे आपण पहिल्यांदा बघूया. दररोज मित्रांनो आपल्या लेवल वर्क होत आहेत, आजसुद्धा झालेत की नाहीत तुम्हाला मी दाखवतो. तर बघा, इथं आपण जी लेवल दिली होती काल आजच्यासाठी, ती लेवल होती 23,000. निफ्टीसाठी जी लेवल होती ती 23,000 आणि 23,000च मार्केटवरती गेलेलं आहे. बरोबर 23,000, अगदी एक पॉईंटनं मार्केट राहिलेलं आहे. तुम्हाला इथं दाखवतो मी, 22,998.55, एक पॉईंटनं फक्त मार्केट राहिलेलं आहे. 23,000 टच करायचं आणि तिथूनच मार्केट डाऊन झालेलं आहे. आपण कारण हीच लेवल दिली होती आपण 23,000ची. ट्रेड घ्यायला अतिशय सोपा ट्रेड होता, अतिशय प्रॉफिटमध्ये सगळे आपले विद्यार्थी राहिलेले आहेत, कारण आपण लेवलच दिली होती 23,000 आणि तिथूनच मार्केट बरोबर डाऊन झालेलं आहे. खूप चांगली वर्क केलेली आहे लेवल आणि दररोजच वर्क करतायत. त्यानंतर बँक निफ्टी बघूया, आपण जी लेवल दिली होती ती वर्क झाली की नाही. बँक निफ्टीसाठी आपण लेवल दिली होती कालच्यासाठी, म्हणजे आजच्यासाठी 28 तारखेसाठी, जी 49,500ची लेवल होती, तिथून मार्केट डाऊन होणार असं सांगितलं होतं आणि इथूनच मार्केट डाऊन झालेलं आहे. बघा तुम्ही बघू शकता इथं 49,500ची लेवल होती, इथं मी मार्क करतोय 49,500ची लेवल. तुम्हाला मी दाखवतोय की आपल्या लेवल कशा पद्धतीने वर्क होत आहेत, अगदी परफेक्ट. बघा इथं 49,500ची मी लाईन ड्रॉ करतो, इथं ड्रॉ झाले. इथूनच मार्केट जी लेवल आपण दिली होती तिथूनच मार्केट डाऊन झालेला आहे. सिंपल ट्रेड होता आणि अतिशय चांगला ट्रेड झालेला आहे. इथूनच मार्केटनं पूर्ण रॅली मिळालेली आहे आपल्या ट्रेडमध्ये. म्हणजे किती परफेक्ट आपल्या लेवल बनतात हे तुमच्या लक्षात आलं असेल. आणि हे सर्व तुम्हाला आपल्या बॅचमध्ये शिकता येतं, कशा लेवल काढल्या जातात, उद्याचं मार्केट कसं असेल, कसं प्रिडिक्शन केलं जातं, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला आपल्या बॅचमध्ये शिकता येतं. तर आता बघूया, उद्या 29 मे आहे आणि बुधवार आहे, बँक निफ्टीची एक्सपायरी आहे, कसं मार्केट असेल निफ्टीचं पहिल्यांदा आपण बघूया आणि मग आपण बँक निफ्टीमध्ये जाऊया. तर आज मार्केट जे बंद झालं आहे ते ही ड्रॉ काढून टाकतो इथून. आज मार्केट बंद झाले 22,868 आणि उद्यासाठी जी लेवल आहे 29 तारखेला 29 मेसाठी ती लेवल आहे या ठिकाणी लेवल घ्यायचे 22,920. इथं सपोर्ट वारंवार घेतलेला आहे मार्केटनं, त्यामुळं 22,920 ही लेवल घ्यायची आहे उद्यासाठी, 22,920. एकच मिनिट, मी इथं अंक लिहितो. इथं 22,920. इथून मार्केट वरती जाण्याची शक्यता आहे किंवा डाऊनसुद्धा होऊ शकतं, त्यामुळं ही लेवल महत्त्वाची आहे उद्यासाठी. त्यानंतर दुसरी जी लेवल आहे ती लेवल घ्यायची आहे, ती लेवल या ठिकाणी घ्यायची आहे 22,870, 22,875 ही लेवल घ्यायची आहे, 22,875. इथून सुद्धा मार्केट डाऊन होऊ शकतं किंवा अपला जाऊ शकतं. या लेवल कशा काढल्या जातात हे तुम्ही आपल्या कोर्समध्ये शिकता येतं तुम्हाला. इथं मी अंक लिहितोय 22,875, 22,875. तर या पद्धतीनं तुम्हाला निफ्टीमध्ये तुम्हाला या दोन लेवल महत्त्वाच्या आहेत आणि इथून सुद्धा मार्केट वरती जाऊ शकतं किंवा इथून मार्केट डाऊनसुद्धा होऊ शकतं. दोन लेवल आहेत 22,920 आणि 22,875. त्यानंतर बँक निफ्टी बघूया उद्यासाठी कशा पद्धतीनं मार्केट असू शकतं. तर इथं बँक निफ्टीसाठी लेवल जे आहे, मार्केट बंद झालं 49,060ला बंद झालेलं आहे मार्केट आणि उद्यासाठी इम्पॉर्टंट लेवल जी आहे ती लेवल 49,200ची लेवल घ्यायची आहे. 49,200, सॉरी 49,200ची लेवल ही लेवल घ्यायची आहे. इथून मार्केट वरती जाऊ शकतं किंवा इथूनच मार्केट डाऊनसुद्धा होऊ शकतं. 49,200 ही लेवल घ्यायची आहे बँक निफ्टीसाठी, 49,200. त्यानंतर दुसरी लेवल जी आहे ती लेवल 49,000 घ्यायची आहे. राऊंड फिगर सायकोलॉजिकल लेवल घ्यायचे आहे 49,000. इथं 49,000. इथून मार्केट डाऊन होऊ शकतं किंवा अपला सुद्धा जाऊ शकतं. तर इथं ॲरो मी देतोय, म्हणजे बँक निफ्टीसाठी सुद्धा तुम्हाला दोन लेवल दिले आहेत, 49,200 आणि 49,000. दररोज आपल्या लेवल वर्क होत आहेत. कशा काढल्या जातात लेवल यासाठी तुम्हाला कोर्स करणं गरजेचं आहे. कोर्स जर करणार नसाल तर आपल्या ज्या लेवल दिलेल्या आहेत तिथं ब्रेकआउट झाल्यानंतर तुम्ही ट्रेड घेतला तरी तुम्हाला प्रॉफिट कमवता येतो. दररोज प्रॉफिटमध्ये आपले विद्यार्थी आहेत.
आपली नेक्स्ट बॅच जी आहे ती 3 जूनपासून आहे. मॉर्निंगची बॅच आहे 11 ते 12 आणि इव्हनिंगची बॅच आहे संध्याकाळी 7:30 ते 8:30. दोन्ही बॅचमध्ये तुम्हाला ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही ऑप्शन उपलब्ध आहेत. त्यामुळं तुम्हाला जे तुमच्या वेळेनुसार शक्य आहे तिथं तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.